हे विशेष बाब. सध्याच्या काळामध्ये एखाद्या माणसाविषयी चांगलं बोलणं किंवा एखाद्या कार्यक्रमाविषयी चांगली प्रतिक्रिया देणं हे सुद्धा काही जणांना जमत नाही. मी या ठिकाणी खरोखर शाळा क्रमांक पंचेचाळीस घोलप सर आणि सर्व शिक्षकांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो. त्याचं कारण असं आहे का विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांमधील सुप्त गुण ओळखून त्या सुप्त गुणांचं संवर्धन करण्याची जबाबदारी या शाळा क्रमांक पंचेचाळीस मधल्या सगळ्या शिक्षकांनी घेतलेली आहे. वर्षभरात नव्हे तर या किती वर्ष मला दोन हजार बारा पासूनचा पासूनचा कार्यकाळ बघितला तर पंचेचाळीस क्रमांक शाळा क्रमांक पंचेचाळीसच्या शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं कौतुक कौतुक करून आम्ही थकतोय. या ठिकाणी वक्तृत्वाची गुरुकिल्ली या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. पाईपलाईन विभागीय विद्यापीठ मंडळ टेमघर या संस्थेचे क्रियाशील संचालक श्री Sadanand Mhatre, आमचे व्यवसाय बंधू, खरं पाहता महाराष्ट्र मराठी साहित्य आणि मराठी वाङ्मय हे वटवृक्षाप्रमाणे दवरलेलं आहे, परंतु या वटवृक्षाला अनेक फांद्या आहेत. त्याच्यापैकी एका फांदीला फांदीवर बसण्याचं काम सदानंद म्हात्रेने केलेलं आहे. अनेक फांद्या बोललो म्हणजे कविता आहेत, कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, अनेक ललित लेख आहेत, ग्रंथ आहेत. हे सगळं मराठी साहित्याचं वाङ्मय आहे, मराठी साहित्य आहे. आणि त्याच्यापैकी आज सदानंद Mhatre एक लेखक म्हणून किंवा त्याला स्वतःच्या मुलींपासून अनन्या आणि संस्कृती या दोन मुलींच्या वक्तृत्वामधून त्याला जे सुचलं किंवा त्याला जे अनुभवलं किंवा त्याला जी प्रेरणा मिळाली त्या प्रेरणेतून सदानंद म्हात्रेंनी जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकाबद्दल मी त्याचं मनस्वी अभिनंदन करतो.
प्रकाशन आज पुस्तक साहित्य जोडीदार माझ्या गावचा असावा आणि तो पुन्हा माझ्या शाळेचा असावा, कारण मी शाळेचा विद्यार्थी आहे. तर ह्या जो अभिमान आहे हा अभिमान सर्वदूर आम्हाला अभिमानास्पद आहे. मी तर शिक्षक इथे उपस्थित असलेल्या सर्व पालकांना एक सांगू इच्छितो, ते पुस्तक आहे ना, त्याचं नाव काय, वक्तृत्वाची गुरुकिल्ली. मग जर का एखादा टाळा उघडत नसेल तर गुरुकिल्ली कशी असावी, तर अशी. तुमच्या मुलांचं भविष्य सर्वदूर पसरायचं असेल, उज्ज्वल व्हायचं असेल तर ही गुरुकिल्ली तुम्ही सर्वांनी आज पुस्तक रूपाने तुमच्या समोर आलेले ती खरेदी करा, खरेदी करा आणि ते पुस्तक घ्या आणि सर्वांनी यशाच्या गुरुकिल्लीपर्यंत नक्कीच पोहोचावं. माझ्या या साहित्यिक मित्राला मी मनापासून धन्यवाद देतो. हीच प्रती तुमचं दोन तीन चार प्रती होऊ द्या, शुभेच्छा देतो. आणि सर्व शिक्षकांना, खास करून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.